नवापूर शिक्षणशास्त्र महाविद्यालयात महात्मा फुले जयंती साजरी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने आयोजित महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने व्याख्यानाचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला या प्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन करून करण्यात आली कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे डॉ मंदा मोरे डॉ गौरी पाटील आणि राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉ नितीन कुमार माळी उपस्थित होते महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवून आपल्याही विचारांना तसा बदल करावा असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉ नितीन कुमार माडी प्रास्ताविक डॉ किशोर सोनवणे तर आभार डॉ मंदा गावित यांनी मानले कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी सविता महाले केयूर गावित आरती गावित नितिक्षा गावित मेघा पेडामकर तसेच सर्व विद्यार्थी शिक्षक शिक्षिका यांनी प्रयत्न केले लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर